भारतीय संघाबाहेर असलेला सलामीवीर शिखर धवन याच्या वैयक्तिक आयुष्यात आलेल्या वादळामुळे सर्वाधिक चर्चेत आहे. त्याला अलीकडेच पत्नी आयेशापासून घटस्फोट मंजूर करण्यात आला आहे. शिखर धवन आणि त्याची पत्नी आयेशा मुखर्जी यांचा घटस्फोट झालाय. हे प्रकरण न्यायालयात असतानाही त्यावर बरीच चर्चा झाली. धवन आणि आयेशा यांचा ऑक्टोबरमध्ये घटस्फोट झाला. धवनचा मुलगा जोरावरचा मंगळवारी वाढदिवस झाला. मात्र मुलाचा ताबा पत्नीकडे असल्याने तो मुलाला भेटू शकत नाही. त्यामुळे धवनने आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त एक भावनिक पोस्ट केली आहे. त्याची काळीज चिरणारी पोस्ट पाहून कोण म्हणतं बाप रडत नाही अशी प्रतिक्रिया उमटली आहे. पाहुयात काय आहे ती पोस्ट.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.